या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, शहादा.
क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त पंचायत समिती अंतर्गत भव्य रक्तदान शिबिर. रक्तदान हेच खरं श्रेष्ठ दान, कोणाच्या तरी जीवनात नवीन उमेद निर्माण करणारा महान उपक्रम. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त जिल्हा परिषद व पंचायत समिती शहादा यांच्या संयुक्त विद्यमानाने शहादा येथे पंचायत समितीच्या आवारात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नमन गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर उत्साहात संपन्न झाले. शिबिरात शिक्षण विभाग, ग्रामपंचायत अधिकारी, उमेद कर्मचारी, आरोग्य विभाग, पशुसंवर्धन विभाग तसेच पंचायत समितीतील सर्व कर्मचारी वर्ग यांनी सहभाग नोंदवला. शेकडो दाम्पत्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री गणेश मोरे, गटविकास अधिकारी श्री संजय सोनवणे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र वडवी, गट शिक्षण अधिकारी योगेश सावडे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी कुलकर्णी, लेखापाल विनोद ठाकरे तसेच अभियंता हरीश भोई यांनी उपस्थित राहून शिबिराची शोभा वाढवली. रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे वितरण श्री संजय सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. समाजातील रक्तदान सारख्या पवित्र कार्यात विविध विभागाचे कर्मचारी आणि नागरिकांनी दिलेला सहभाग कौतुकास्पद असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. रक्तदानाच्या माध्यमातून मानवतेची सेवा करण्याचा संदेश देत शिबिर उत्साहात आणि समाधानकारक पद्धतीने पार पडले. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
आज क्रांतीवीर बिरसा मुंडा जयंती निमित्ताने जिल्हा परिषद नंदुरबार व पंचायत समिती शहादा यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या रक्तदानासाठी पंचायत समिती अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि सकाळपासून बरेच लोकांनी आपलं नाव नोंदणी केलेली आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे याबाबतची सर्वांना जाणीव आम्ही यापूर्वीच करून दिलेली आहे आणि त्यानुसार आज दिवसभरामध्ये 100% लोकांनी रक्तदान करावे.